आयुष्यात खूप तेच तेच चाललंय, काहीच नवीन बदल घडत नाहीये, काहीच सकारात्मक घडत नाहीये असं तुम्हाला वाटत असेल आणि आयुष्य सुंदर व्हावं, आयुष्यात सकारात्मक गोष्टी घडाव्या अशी जर तुमची इच्छा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण या व्हिडिओमध्ये आपण असे प्रभावी चार उपाय बघणार आहोत ज्यामुळे तुमचं आयुष्य सहा महिन्यात खरंच बदलणार आहे. कोणते आहेत ते उपाय, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, lokmatbhakti चॅनलचे नियमित व्हिडिओ तुम्ही बघता, पण अजून ऐंशी टक्के लोकांनी व्हिडिओ सबस्क्राईब केलेला नाही, तेव्हा सबस्क्राईबचं ते लाल बटन नक्की दाबा. आता वळूया आयुष्य बदलवणाऱ्या चार उपायांकडे. आयुष्याला सुयोग्य वळण लाभावं यासाठी चांगल्या सवयी लावाव्या लागतात. ज्यांचा दिनक्रम योग्य पद्धतीने ठरलेला नसतो ते लोक विस्कळीत आयुष्य जगतात, वेळ ढकलत असतात. अशा लोकांना अपयश, दारिद्र्य, नैराश्याचा सामना रोज करावा लागतो. यशस्वी लोकांकडे बघत हे लोक देवाला आणि दैवाला बोल लावतात आणि आयुष्य कंठत राहतात. दुर्दैवाने तुम्ही सुद्धा त्यापैकी एक असाल तर वेळीच सावरा. चांगली शिस्त अंगी बाणा, रिकामे बसू नका, सतत काही ना काहीतरी काम करत राहा आणि निरुपयोगी न राहता उपयोगी बना. एवढा साधा बदल केल्याने सुद्धा तुमच्या मनावरची मरगळ झटकली जाईल आणि आयुष्यात सकारात्मक बदल घडू लागतील. यासाठी प्राथमिक चार सवयी आहेत, म्हणजे चार उपाय आहेत, त्यापासून तुम्ही सुरुवात करू शकता. दिवसाची सुरुवात कशी होते यावर संपूर्ण दिवस कसा जाईल हे अवलंबून असतं आणि हीच सुरुवात मंगलमय करण्यासाठी अंथरुणातून उठल्यापासून शिस्त अंगी बाळगावी लागेल. आता तुम्ही म्हणाल, शिस्त? बापरे, नको रे बाबा, आता काय सांगताय तुम्ही. पण मंडळी, शिस्तीला घाबरण्याचं कारण नाही, कारण जेव्हा आपण आजारी पडतो तेव्हा औषध घेतोच ना, औषध घेणं हा आपला नाईलाज असतो. तसंच जेव्हा तुमचं आयुष्य विस्कळीत झालंय, आयुष्यात काहीही चांगलं घडत नाहीये किंवा आयुष्यात दिशा मिळत नाहीये, अशी जर तुमची अवस्था असेल तर या चार गोष्टी आहेत, त्या चार गोष्टींचा अवलंब तुम्ही करायलाच हवा. यशस्वी लोकांचं निरीक्षण केलं तर ही गोष्ट आपल्याला नक्की जाणवेल की त्यांच्या आयुष्याला एक शिस्त असते. अहो, साधं उदाहरण घेऊया. क्रिकेटचा देव सचिन तेंडुलकर. सचिन तेंडुलकर सांगतो की आदल्या दिवशी मी शतकवीर म्हणून कामगिरी केली असली तरी दुसऱ्या दिवशी सकाळी सहा वाजता प्रॅक्टिससाठी मी मैदानात हजर असे. मैदानात तीन तास घाम गाळल्याशिवाय माझ्या दिवसाची सुरुवातच होत नसे. या अथक मेहनतीचं फळ म्हणजेच भारतरत्न आज निवृत्तीचं आयुष्य आनंदात जगतोय. असे आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपणही स्वतःला शिस्त लावून घेतलीच पाहिजे. आता शिस्त लावायची म्हणजे काय करायचं? अहो, आपल्या घरात आपली आई, आजी आपल्याला वर्षानुवर्ष ज्या गोष्टी सांगतायत त्यातलीच एक गोष्ट म्हणजे सकाळी लवकर उठणे.
इतर आळशी लोकांच्या तुलनेत जे लोक लवकर उठतात त्यांच्याकडे दिवसातला सगळ्यात चांगला कालावधी असतो आणि ते लोक तो वेळ सत्कारणी लावतात. म्हणून काही काम असो किंवा नसो, ध्येय असो किंवा नसो, सकाळी लवकर उठण्याचा सराव करा. सलग एकवीस दिवस ही सवय लावून घेतलीत की यशाची पहिली पायरी तुम्ही सर केलीत म्हणून समजा. सकाळी लवकर उठण्याने असा आयुष्यात काय बदल घडणार आहे, काय तेच तेच सांगताय, असा जर तुमच्या मनात विचार आला असेल तर तुम्ही आधी सकाळी लवकर उठून बघा फक्त एकवीस दिवस आणि मग कमेंट बॉक्समध्ये येऊन तुमचा अनुभव सांगा. आता वळूया दुसऱ्या उपायाकडे. दुसरा उपाय म्हणजे ध्यानधारणा. सकाळची शांत वेळ मन शांत करण्यासाठी उत्तम असते. अशा वेळी ध्यानधारणा करावी. आपल्या मनात कितीही विचार येत राहिले तरी ते येऊ द्यावे, मात्र त्या विचारांवर लक्ष न देता आपण श्वास आत कसा घेतोय आणि बाहेर कसा सोडतोय यावर लक्ष केंद्रित करायचं. ही क्रिया घडताना विचारांचे चक्र सुरू राहील, ते राहू द्या, पण आपलं लक्ष मात्र श्वासांवर हवं. सरावाने ही गोष्ट जमू लागेल, याला खूप सराव लागेल, पण सुरुवात केली तर हळूहळू जमेल. अशा वेळी महामृत्युंजयाचा जप सुद्धा तुम्ही करू शकता. त्यामुळे आपला मेंदू, चित्त शांत ठेवण्यासाठी या मंत्राचा खूप उपयोग होईल. अगदी दहा ते पंधरा मिनिटं हा जप केल्यामुळे सुद्धा मनातील सकारात्मकता वाढीस लागेल आणि मनोधैर्य वाढेल. आता या गोष्टी एकदम तुम्हाला जमणार नाहीत, पण हळूहळू एक एक पायरी चढत गेलात तर नक्कीच जमतील. आता वळूया तिसऱ्या उपायाकडे. तिसरा उपाय म्हणजे सूर्यनमस्कार. सूर्यनमस्कार हा ध्यानधारणेचाच एक भाग आहे. तो शारीरिक व्यायाम असला तरी सूर्यनमस्कार घालताना शरीरातील प्रत्येक अवयवाकडे लक्ष जाते आणि श्वासांवर लक्ष केंद्रित होते. त्यामुळे आपसुकच इतर विषयांचा विसर पडतो आणि मन शांत होण्यास मदत होते. म्हणून सूर्यनमस्कार भरभर न घालता अगदी सावकाश घालावेत आणि प्रत्येक स्थितीत थांबून तनामनावर लक्ष द्यावे. असे बारा नमस्कार जरी तुम्ही घातलेत तरी सहा महिन्यामध्ये तुमच्या शरीरात झालेला बदल आणि मनात झालेला बदल तुम्हाला दिसून येईल. शरीर निरोगी आणि मन कणखर होईल. आता वळूया पुढच्या उपायाकडे. पुढचा उपाय म्हणजे मॉर्निंग वॉक. मराठीत सांगायचं झालं तर प्रभात फेरी. रोज न चुकता तुम्हाला सकाळी थोडं तरी अंतर चालायचं आहे. घरातून बाहेर निघून निसर्गाच्या सानिध्यात शुद्ध हवा शरीरात साठवून घ्यायची आहे. जेव्हा आपण सभोवताली डोळसपणे पाहतो तेव्हा आदल्या दिवशीचा ताण, मनातील विचार नष्ट होऊन मन अगदी मोकळं होतं, शांत होतं. नवीन आव्हानांना सामोरं जायला आपण सज्ज होतो.
म्हणून ऊन वारा पावसाची तमा न बाळगता एक प्रभात फेरी रोज सकाळी नक्की घालावी. हे साधे सोपे बदल आहेत. हे बदल तुम्ही अगदी सहा महिने करायचे आहेत. खोटं वाटत असेल तर महिनाभर प्रयोग करून बघा. महिन्याभरातच तुम्हाला बदल जाणवायला सुरुवात होईल. वयापेक्षा अगदी दहा वर्ष तरुण झाल्यासारखे तुम्ही दिसू लागाल आणि तुम्हाला तसा अनुभवही येईल. एकदा का या गोष्टींची सवय झाली की मग तुमचं रोजचं जीवन आनंददायी झालंच म्हणून समजा. तुमच्या आयुष्यामध्ये सगळ्याच पातळ्यांवर बदल झालेला दिसून येईल. मग तुमचं करिअर असेल, कौटुंबिक पातळीवर असेल, रिलेशनशिपमध्ये असेल, सगळ्याच गोष्टींमध्ये तुम्हाला सकारात्मकता आढळून येईल. ही जादू कशी बरं घडणार आहे? ही जादू तुम्हीच घडवणार आहात. तुम्ही तुमच्या आयुष्याला शिस्त लावलीत की तुमचं मन कणखर होणार आहे, शरीर निरोगी होणार आहे आणि त्यामुळे तुमच्या मनामध्ये चांगल्या सकारात्मक कल्पना येणार आहेत. आयुष्यामध्ये कामाच्या ठिकाणी सुद्धा चांगल्या गोष्टी तुम्हाला सुचणार आहेत. नातेसंबंधांमध्ये सकारात्मकता पाहायला मिळणार आहे. अशी सगळ्याच पातळ्यांवर जादूची कांडी फिरवावी तसा बदल झालेला पाहायला मिळेल. पण सहा महिने ही तपश्चर्या तुम्हाला करावी लागेल. आता तुमच्यापैकी किती जण आहेत जे यातल्या काही गोष्टी आधीच करतायत, त्यांनी सुद्धा आपला जो अनुभव आहे तो कमेंट बॉक्समध्ये लिहायचा आहे, म्हणजे त्यामधून इतरांनाही प्रेरणा मिळणार आहे.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.